फ्रेंड्स सर्कल वॉर्ड नंबर 1चा स्तुत्य उपक्रम, डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांचा केला वापर, सत्यनारायणाच्या पूजेसह महाप्रसादाचेही आयोजन. नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी येथील वार्ड नंबर 1 मधील फ्रेंड्स सर्कल तरुण मंडळच्या वतीने यावर्षीही गणेश उत्सवाचे औचित्य साधून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सत्यनारायणाची पूजा, महाप्रसादाचे वाटप हा कार्यक्रम पार पडला. सकाळी पंकज माने व सौ सायली माने यांच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा पार पडली. वास्तविक मंडळाचे स्तुत्य अशा प्रकारचे उपक्रम राबवले जात असल्याची चर्चा ग्रामस्थांच्यातून सुरू आहे. डॉल्बी किंवा लेसर किरणांचा झगमगाट याचा वापर न करता पारंपरिक वाद्यांच्या साहाय्याने त्यांनी श्रीमूर्तींचे आगमन यावेळी केलेले होते. यावेळी श्रीमूर्ती अमर मारुती माने यांच्याकडून देण्यात आली. नित्यनियमाने गणेशाची आरती, पूजा व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून करण्यात येत होती. महाप्रसाद व इतर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे आधारस्तंभ व मार्गदर्शक ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष प्रदीप माने, आदित्य माळगे, नितेश विठोबा माने, संदीप कृष्णा जगदाळे, स्वागत लक्ष्मण माने, सार्थक दिनकर माने, धोंडीराम अंतू माने, प्रकाश रामचंद्र पवार, उत्तम माने यांच्यासह फ्रेंड्स सर्कल्स तरुण मंडळचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी श्री गुरुदत्त पतसंस्थेचे चेअरमन सचिन खोत, विराज जंक्शनचे धैर्यशील पाटील, कुमार वटकर, केडी पाटील, बाळू पाटील, प्रकाश गायकवाड, महादेव इंगवले, CK Patil, Halsiddhanath समूहाचे विठ्ठल kolekar आदीसह कोगनोळीतील विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सदस्य यांनी विशेष उपस्थिती दर्शवलेली होती. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा.